दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अयोध्येत राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली व सर्वत्र एकच जल्लोष साजरा करण्यात आला. करोडो हिंदूंनी व हिंदू एकता आंदोलनाच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण झाले. याच पार्श्वभूमीवर श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त हिंदू एकता आंदोलन पक्षातर्फे श्री टेंबलाई माता मंदिर द्वारका येथे सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच यावेळी श्रीरामांची महाआरती देखील करण्यात आली. हे पाचशे वर्षापासून पाहिलेले स्वप्न साकार होण्यात ज्यांचा खूप मोठा हात आहे अशा कारसेवकांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. हिंदू एकता आंदोलन पक्ष Nashik तर्फे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्या हस्ते कारसेवक पुष्पा शर्मा, शीतल घावटे, श्यामसिंग पवार, महादू बेंडकुळे, प्रतापसिंग पवार बावरी, अविनाश शिरसाट, रमेश मानकर, बाळा भोई, प्रशांत शिंगणे, किशोर नडगे, रवींद्र शिरसाट, विनोद बेलगावकर, भगवान शिरसाट, सुनील भावसार, सुखदेव पवार, मिलिंद राजगुरू, रुपेश शिंदे, राजेंद्र जडे, अशोक ठाकरे, गुरुनाथ डहांके यांचा शाल, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कारसेवक राजेंद्र जडे यांनी आपला अनुभव सांगितलाय.
इथं कार्यक्रमाला उपस्थित सर्व कारसेवक आणि रामभक्त तसेच आमचे बंधू कट्टर हिंदुत्ववादी हिंदू एकताचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग भाऊ बावरी आणि इथं उपस्थित सर्व राम भक्त बंधू आणि भगिनींनो, मी आपल्याला एकोणीसशे शहाऐंशी साली जी घटना घडली तिच्याविषयी सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. एकोणीसशे शहाऐंशी साली हिंदू एकता आंदोलनाने ज्यावेळेस न्यायालयाच्या आदेशानुसार इथं अयोध्येमध्ये रामाच्या मंदिराचं कुलूप काढण्यात आलं, तर तो जल्लोष साजरा करण्यासाठी हजारोच्या संख्येने हिंदू एकताचे कार्यकर्ते आम्ही एकत्र जमलो आणि वाकडी बारव पासून आम्ही सर्वजण निघालो. मालेगाव स्टँड जवळ तिथं जात असताना police, एस आर पी सर्वांनी तिथं आमचा मोर्चा अडवला आणि त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये लाठीचार्ज सुरू झाला. त्यावेळी हिंदू एकता आंदोलनाचा Nashik शहराचा सरचिटणीस म्हणून मी रामसिंग भाऊ बावरींबरोबर कार्य करत होतो आणि मला अभिमान आणि आनंद वाटतो सांगताना की अक्षरशः तिथं हजारो लोकांचा जमाव जमलेला होता आणि त्या जमावामध्ये इतका जबरदस्त लाठीचार्ज झाला, गोळीबार झाला आणि ती लाठीचार्जची जी सुरुवात झाली ती माझ्या स्वतःपासून झाली. पहिली लाठी माझ्या डोक्यात बसली, आजही माझ्या डोक्याला ती चोन आहे. आणि त्यानंतर रामसिंग भाऊ वगैरे काही नेते मंडळींनी मला तिथून बाजूला घेतलं आणि मला आजही आठवतं, सांडव्यावरच्या देवीच्या मंदिराजवळ तिथं डॉक्टर काय नाव मला आठवत नाही, तिथं माझ्यावर तात्पुरते उपचार केले आणि मला तिथून भाऊंनी बाजूला घेतलं. त्यानंतर पुढचे तीन ते चार दिवस पूर्ण Nashik अक्षरशः जळत होतं, हिंदू आक्रोश करत होते, परंतु सरकारला जाग येत नव्हती. आणि त्या ठिकाणी हिंदू एकताने अतिशय प्रबळ असं आंदोलन केलं आणि सांगितलं की जोपर्यंत या लाठीचार्जची चौकशी होत नाही, हा जो बेकायदेशीर लाठीचार्ज झाला त्यासाठी रामभक्तांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत Nashik बंद राहील. अशा पद्धतीने Nashik न भूतो न भविष्यती त्यावेळेस बंद केलं होतं. आणि त्यानंतर त्या गोष्टीची चौकशी झाली आणि राम भक्तांना न्याय मिळाला. आज मला आनंद वाटतो, गेल्या पाचशे वर्षापासून जे काही इथं राम मंदिरासाठी हुतात्म्यांनी स्वतःच्या प्राणाचं बलिदान केलं, त्या सर्व हुतात्म्यांना, त्या सर्व रामभक्तांना मी नतमस्तक होऊन नमन करतो. आणि आज भारतामध्ये पूर्ण संपूर्ण देशामध्ये एक दिवाळीचा उत्सव आपण साजरा करत आहोत. सर्वांचं जे श्रद्धास्थान आहे श्री रामलल्लाची मूर्ती आज अयोध्येमध्ये स्थापन झाली आणि आज संपूर्ण देशामध्ये दीपावलीला सुद्धा इतका आनंद नसतो इतका आनंद इथं साजरा होत आहे.
यावेळी इतर कारसेवकांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलंय.
सर्व रामभक्त, आमचे ज्येष्ठ बंधू त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी आम्हाला आम्हाला बोलवलं, सत्कार केला. आपण सर्व रामभक्त आहोत. रामासाठी आपण काही पण, हिंदुत्वासाठी काही पण, हे आपलं ध्येय आहे. एकोणावीसशे नव्वद साली जेव्हा आम्ही कारसेवक म्हणून गेलो त्यावेळेला बीना स्टेशनवरती आम्हाला सोडण्यात आलं. बीना स्टेशनच्या पुढे गाड्या बंद होत्या. आम्हाला जवळजवळ वीस ते एकवीस किलोमीटर आम्ही पायी चालत गेलो. त्याच्यानंतर ललितपूर या ठिकाणी आम्ही पोहोचलो. ललितपूरमध्ये थोडा विश्रांती घेऊन परत चालायला लागलो आणि तालबेट या ठिकाणी आम्हाला अटक करण्यात आली. एक ते पाच नोव्हेंबरला आम्हाला जेलमध्ये ठेवण्यात आलं. त्यानंतर आम्हाला सोडण्यात आलं. ब्याण्णव साली जेव्हा आम्ही पुन्हा गेलो त्यावेळेस सरयूमध्ये स्नान केलं, हनुमानगडीचं दर्शन घेतलं, रामललाचं मंदिर कुठे होतं ते सगळं पाहिलं.
पंच्याऐंशी सालापासून साधारणतः राम जन्मभूमीचं आंदोलन चालू झालं. म्हणजे आम्ही भाऊ आम्ही आम्ही म्हणजे फावल्या वेळात आमचा उद्योग करायचो, बाकी एकामागे एक एकामागे एक असे आंदोलन चालू राहायचं. त्या आंदोलनामध्येच आम्ही संपूर्ण वेळ आमचा जायचा. भाऊन आम्ही बरोबरच असायचो नेहमी. नव्वदचे आता बाकीच्यांनी भरपूर अनुभव सांगितले, परंतु मी रमेश मानकरांनी थोडीशी कंजूशी केली मागाशी सांगायला. ब्याण्णवचा जे कार सेवा कार सेवा झाली त्या कार सेवेमध्ये जे साडेतीनशे लोक जे फक्त गणवेशामध्ये आम्ही आतमध्ये होतो, म्हणजे मस्जिदीच्या म्हणजे बंदोबस्तासाठी, आणि संपूर्ण कार सेवकांना सूचना होती की आम्ही जे सांगू ते ऐकायचं. आणि तो जो इतिहास आहे तो आमच्या डोळ्यासमोर म्हणजे घडला गेला. मी अजून एक प्रसंग सांगतो. आपल्यावर आता किशोर नाडगेंचा सत्कार झाला, विनय बेलावकर आहे, त्याच्यानंतर तुमचे अविनाश माळवे, सुनील भावसारे, हे नव्वदच्या कार सेवेला आम्ही एका ठिकाणी मुक्कामी असताना ते म्हणजे आज्ञा मोडून, कारण ते फक्त सोळा वर्षाचे होते, किती सोळा सतरा वर्षाचे, आज्ञा मोडून ते पुढे निघून गेले आणि ते नेमके त्या गोळीबारामध्ये सापडले होते. आणि त्या गोळीबारामध्ये सापडले म्हणजे एकदम याच्याने वाचले ते. परंतु तरी आता आम्ही सकाळी बऱ्याच दिवसानंतर भेटलो.
प्रभू श्रीरामांच्या महाआरतीनंतर एकवीस किलो लाडूच्या प्रसादाचे वाटप देखील करण्यात आले. या शुभप्रसंगी एकशे एक किलो दिवे लावत फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली.
यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून गुन्हे शाखा युनिट एकचे police निरीक्षक विजय धमाळ, police उपनिरीक्षक सपकाळे, हवालदार निकम, डॉक्टर अनिल जाधव, पत्रकार समाधान शिरसाट, प्रकाश खिची, समाधान निकम, हिरामन वायकर उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे प्रसाद बावरी, अनिल जाधव, किरण सिंग पवार, अतुल रणशिंगे, विजय पवार, कृष्णा आवटी, स्वप्नील काथवटे, बाळू मोरे, मंगल भाटी, उमेश पाटील, सुनील साळवे, पिंटू तसंबड, खर्डे, मंगला पवार, छाया बावरी, कृष्णा पवार, प्रेम पवार, राजू बावरी, राकेश धुमाळ यांसह मोठ्या संख्येने रामभक्त उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष News, Nashik.